दत्त जयंती निमित्त आपण आज करतोय घरातच जे सामान आपल्याला उपलब्ध असतं त्या सामानापासून एक छानशी बर्फी. बघूया काय सामान आहे ते. इथे मी 1.5 कप गव्हाचं पीठ घेतलंय, साधारण पाव वाटी म्हणजे पाव कप बेसन आहे, 0.75 कप पिठी साखर आहे, अर्धा कप तूप आहे आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स म्हणजे इथे मी बदाम आणि पिस्ता बारीक चिरून घेतले आणि नंतर आपल्याला थोडीशी वेलची पूड लागणार आहे. बस एवढ्याच साहित्यापासून आपण आज छानशी बर्फी बनवणार. सगळ्यात आधी तूप घातलेलं नाही आहे मी, नुसतंच गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे आपल्याला. गॅस मंद ठेवलेला आहे आणि मंद गॅसवर किमान एक 4 ते 5 मिनिटं आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं आहे. साधारण 5 मिनिटं झालेली आहेत. थोडासा हलकासा रंग चेंज झालेला आहे, कदाचित तुम्हाला लक्षात पण येणार नाही कॅमेऱ्यात, पण गव्हाच्या पिठाचा अगदी हलका रंग चेंज झालेला आहे. गॅस बारीकच ठेवलेला आहे मी. आता हे मी पाव कप बेसन घालणार आहे त्याच्यामध्ये आणि तेही परत 5 मिनिटं कोरडंच भाजून घेणार आहे. दोन्ही म्हणजे बेसन पण आणि गव्हाचं पीठ एकत्र असं अजून 5 मिनिटं भाजणार आहे. आता बेसन घालून पण 5 मिनिटं झाली आहेत, म्हणजे टोटल आता ऑलमोस्ट 10 मिनिटं झालेली आहेत. आता आपण तूप घालायला सुरुवात करू. तूप पण आपण एकदम घालणार नाही आहोत, थोडं थोडं घालणार आहोत. तर आता आधी मी इथे 2 चमचे तूप घालते. अजून 2 चमचे तूप घालते. हळूहळू तुम्ही बघू शकता मिश्रण असं थोडंसं दाणेदार व्हायला लागलेलं आहे. आता हे जे उरलेलं तूप आहे ते पण सगळं घालते. बरोबर अर्धा कप आपण तूप घेतलं होतं ते आता मी सगळं घेते.
आणि आता ह्याचा आपल्याला छान रंग बदलेपर्यंत आणि असा मस्त सुगंध येईपर्यंत आपल्याला हे भाजायचं आहे. हे बघा, आता तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी आपलं भाजत आलेलं आहे, पण रंग अजून थोडासा व्हायला पाहिजे, त्यामुळे मी अजून थोडा वेळ ते भाजणार आहे. कुठेही गॅस वाढवायचा नाही आहे आपल्याला, हे सगळी कंप्लीट कृती ही मंद गॅसवरच करायची आहे. आता तुम्ही बघू शकता याचं टेक्स्चर पण आहे ना, ते एखाद्या खव्यासारखं आलेलं आहे. हे बघा, तुम्हाला मी दाखवते. तुम्ही असं केलं ना की तुम्हाला लक्षात येईल, किंवा असं दाणेदार टेक्स्चर आलेलं आहे. आता 1-2 मिनिटात मी याच्यामध्ये पिठी साखर घालेन. आता आपण पिठी साखर घालूया. पिठी साखरेचा अंदाज तुम्ही तुमच्याप्रमाणे चवीनुसार, म्हणजे तुम्हाला खूप गोड आवडत असेल तर त्याप्रमाणे घेतलात तरी चालेल. इथे मी आता पाऊण वाटी घेतलेली आहे पिठी साखर. आता शेवटची स्टेज म्हणजे थोडी मी वेलची पूड घालतेय आणि हे आता सगळं आपल्याला एकत्र करायचं आहे. इथे मी हा ॲल्युमिनियमचा ट्रे घेतलेला आहे आणि त्याला बटर पेपर लावून ठेवलेला आहे आणि बटर पेपरला थोडंसं तुपाने ग्रीस केलं आहे, म्हणजे आपली बर्फी झाली की आपल्याला त्याच्यात सेट करायला ठेवता येईल. तुम्ही बघू शकता आता हे मिश्रण कढईमध्ये गोळा झालेलं आहे. आता याचा अर्थ आपलं मिश्रण व्यवस्थित झालेलं आहे. याच चमच्याच्या साहाय्याने आपण हे जरा नीट लावून घेऊया, पसरवून घेऊया, म्हणजे मग सेट व्हायला सोपं जाईल. आणि पेपर आपण का वापरतोय बटर पेपर, कारण जेव्हा सेट होते ना त्यावेळेला आपल्याला ती बर्फी उचलायला सोपी जाते, म्हणजे आपण म्हणतो ना डीमोल्ड करायला सोपं जातं.
आता याच्यावर मी थोडेसे ड्रायफ्रूट्स घालते. आणि हे साधारण एक तासभर आपण असंच ठेवून देणार आहोत, जेणेकरून ती व्यवस्थित सेट होईल. तुम्हाला घाई असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलं तरी चालेल. आपलं सेट झालेली आहे. तर आता मी हे बटर पेपर काढते. आणि सुरीने आपण आता त्याचे तुकडे करून घेऊ. बघा, मी दाखवते तुम्हाला, मस्त आपली बर्फी सेट झालेली आहे. तोडून पण दाखवते. तर ही आता आपण काढून घेऊया. आपली मस्त गव्हाची बर्फी तयार आहे.
घरात असलेल्या सामग्रीपासून बनवलेली ही गव्हाच्या पिठाची बर्फी I hope तुम्हाला नक्की आवडली असेल. आवडली असेल तर Leena's Sugrankattaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि अशाच खूप छान रेसिपी बघायला आणि मला भेटायला रोज नक्की भेट द्या. तोपर्यंत बाय.